नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत तीळ पापडी. अगदी सोप्या पद्धतीने आणि फक्त दोन वस्तूचा वापर करून आपण इथे आज ही तीळ पापडी अशी खुसखुशीत तयार करणार आहोत किंवा कुरकुरीत. तर चला यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊ. तर इथे मी एक वाटी तीळ, एक वाटी गूळ, अगदी थोडं तूप आणि इथे थोडी विलायची पूड घेतलेली आहे. तर चला तयार करूया तिळगुळ पापडी. तीळ मी हलके भाजून घेत आहे, इथे बघू शकता. अगदी आपल्याला दोन ते तीन मिनिटं तीळ भाजून घ्यायचे, असे तडतडतपर्यंत बघू शकता इथे तडतडल्या जात आहे तीळ. खूप आपल्याला काळपट करून नाही घ्यायचे आहे तीळ, नाहीतर ते कडवट वाटतात. तीळ भाजून झाले की आपण त्याला बाजूला काढून घेऊ. याप्रमाणे मी इथे एकदम अर्धा चम्मच तूप घालून घेतलेला आहे त्याच पॅनमध्ये आणि गूळ असा वितळून घ्यायचा आहे आपल्याला. चालून चालून आपल्याला हा गूळ इथे छान कमी फ्लेमवर वितळून घ्यायचा आहे, त्यामध्ये गुठळ्या राहायला नाही पाहिजे. बघू शकता मी कसा चम्मचने दाबून दाबून हा गूळ इथे वितळत आहे. एकही गुठळी आपल्याला यामध्ये नाही पाहिजे आहे. व्यवस्थित याला असं मेल्ट करून घ्यायचं आहे. बघू शकता परफेक्ट इथे मेल्ट झालेला आहे. आता पुन्हा आपल्याला याला एक मिनिट छान असं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता छान बबल्स येत आहे याला. एक मिनिट आपला गूळ व्यवस्थित इथे शिजलेला आहे, छान पाकास आलेला आहे गूळ. आता यामध्ये मी तीळ ॲड करून घेत आहे आणि तीळ पण ॲड करून झाले की त्यामध्ये मी थोडी विलायची पूड घालून घेतलेली आहे आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊ. इथे मी एक ते दीड मिनिटं याला व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. मी तुम्हाला टाईम यासाठी सांगत आहे कारण की या याला थोडाही कमी जास्त वेळ झाला की आपली चिक्की बिघडवू शकते, म्हणून मी इथे तुम्हाला टाईम सांगत आहे. बघू शकता दीड मिनिटानंतर छान आपली तीळ आणि गूळ पाकास आलेला आहे. तोपर्यंत मी इथे एका चॉपिंग बोर्डला तूप लावून घेतलेलं आहे आणि इथे बघा मी असं हालून हालून याला थोडं पुन्हा घट्ट करून घेत आहे. बघू शकता जसं जसं हे थंड होत जाईल तसं तसं हे घट्ट येईल. असं हालून हालून मी इथे असं बघू शकता या प्रकारे इथे हे करून घेतलेलं आहे, थंड करून घेतलेलं आहे. आता मी याला या सरळ चॉपिंग बोर्डमध्ये काढून घेत आहे आणि आपल्याला याला मी बेलण्यालाही थोडं तूप लावून घेत आहे आणि छान याला असं लाटून घेत आहे. पातळ असं आपल्याला इथे लाटून घ्यायचं आहे. आपण बेलण्यानेच करू कारण की हे गरम असल्यामुळे हात वगैरे काही आपल्याला लावायचा नाही आहे. इथे बघू शकता अशी पातळ मी इथे याला पसरून घेतलेलं आहे. छान प्रकारे इथे मस्त असं पसरून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी इझिली हे पसरवल्या जाते, काही आपल्याला इथे जास्त मेहनत करायची गरज नाही आहे. पसरून झालं की आता मी या स्टेजवर इथे याला कट करून घेते, कारण की हे थंड झालं की चिक्की आपली कडक येते, त्यामुळे नंतर आपल्याला कट करता नाही येत, म्हणून या स्टेजला आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे मी इथे कट करून घेतलेली आहे चिक्की व्यवस्थित.
पुन्हा असं आडवं करून मी याला काप काढून घेते याचे. आता हळूहळू इथे आपली चिक्की घट्ट यायला सुरुवात झालेली आहे. बघू शकता तुम्ही बघू शकता मला आता इथे थोडा वेळही लागत आहे कट करण्यासाठी, म्हणजे आपली चिक्की इथे आता घट्ट बनत आहे. या प्रकारे इथे मी काप करून घेतलेले आहे आणि हिला आपण थंड करून घेऊ. आता बऱ्याचपैकी आपली चिक्की पूर्ण इथे थंड झालेली आहे. बघू शकता इझिली ही निघत आहे या प्रकारे. आणि जर असं नाहीच निघलं तर आपल्याला असं चाकूनी हलकं हलकं त्याला काढून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला मेहनतही नाही लागत इथे आणि इझिली आपण खाली तुपाचा हात लावल्यामुळे लवकर आपली चिक्की निघते. सर्व चिक्की मी इथे या प्रकारे काढून घेत आहे. बघा किती छान आपल्या चिक्क्या इथे तयार झालेल्या आहे. तिळगुळची पापडी म्हणा किंवा चिक्की म्हणा, मस्तपैकी बनवून आता आपल्या पापड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघू शकता आपली तिळगुळाची पापडी इथे बनवून तयार आहे. छानपैकी मस्त तुम्ही या थंडीमध्ये याचा आस्वाद घ्या, तुमच्या घरच्यांनाही चारा. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.